नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीला खूप जीवापाड प्रेम करत असतो. त्या व्यक्तीसाठी काहीही करण्यासाठी आपण कोणतीही गोष्ट करण्यासाठी तयार असतो, परंतु ती व्यक्ती आपल्यावरच खरं प्रेम करते का नाही ते आपल्याला कळत नाही. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून आपण खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीची किंवा एखाद्या स्त्रीची अशी 5 लक्षणे आहेत ज्यावरून ती व्यक्ती आपल्यावर खरं प्रेम करते का नाही हे आपल्याला समजतं. याच 5 लक्षणाबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यातील पहिलं लक्षण म्हणजे प्रामाणिकपणा. खरं प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जोडीदाराशी अत्यंत प्रामाणिक असते. ती कोणत्याही प्रकारची गोष्ट त्या व्यक्तीपासून लपवून ठेवत नाही. या प्रेमामध्ये त्याग, समर्पणाची भावना असते. त्यांच्यामध्ये शुद्ध प्रेम असतं. ते एकमेकांचे अत्यंत प्रामाणिक असतात. अत्यंत प्रामाणिकपणे ते आपल्या पार्टनरशी प्रेम करत असतात. कोणत्याही प्रकारचा टाइमपास ते आपल्या पार्टनरसोबत करत नाही. दुसरं लक्षण म्हणजे विश्वास. खरं प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जोडीदारावर पूर्णपणे विश्वास ठेवते. ती कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये आपल्या पार्टनरबद्दल आणत नाही. स्वतःपेक्षा जास्त त्या व्यक्तीवर विश्वास असतो आणि आपलं नातं विश्वासावर कसं टिकवायचं यांच्याकडे ते लक्ष देतात. कोणीही कितीही सांगू देत, ते आपल्या जोडीदारावर अत्यंत विश्वासाने प्रेम करत असतात. नात्यात असलेल्या विश्वासामुळे त्यांच्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही. ते आपल्या जोडीदाराची साथ कधीही सोडत नाही. तिसरं लक्षण म्हणजे आदर. खरं प्रेम करणारे व्यक्ती आपल्याविषयी मनामध्ये आदर असतात आणि आपल्या मतांचा, आवडीनिवडीचा आदर असतात, मान देतात. छोट्या छोट्या गोष्टींना देखील ते आपलं मत विचारात घेतात. आपल्याला कोणती गोष्ट आवडते, कोणती आवडत नाही यासाठी खूप विचार करून वागत असतात. त्यांचा आदर त्यांच्या कृतीतून देखील लक्षात येतो. चौथे लक्षण म्हणजे संवाद. प्रत्येक प्रेम करणाऱ्या व्यक्तीमध्ये संवाद असणे खूप गरजेचं आहे. जर संवाद कमी झाल्यास त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणूनच खरं प्रेम करणारी व्यक्ती ही छोट्यातली छोटी गोष्ट देखील आपल्या पार्टनरसोबत शेअर करत असते. कोणत्याही कारणाने सतत त्यांच्यामध्ये संवाद हा असतोच. ते कोणतीच गोष्ट आपल्या पार्टनरला सांगितल्याशिवाय करत नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये चांगला सुसंवाद देखील असतात. पाचवं लक्षण म्हणजे प्रेम, काळजी. जी व्यक्ती आपल्यावर खरं प्रेम करते त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काळजी असते व प्रेम देखील खूप असतं. खरं प्रेमकरणारी व्यक्ती तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करते आणि काळजी देखील करत असते आणि हे त्यांच्या कृतीतून आपल्याला दिसतं. ती तुम्हाला नेहमी आनंद देण्याचा प्रयत्न करते. कोणत्याही प्रकारची दुःख तुमच्या वाट्याला येऊ नये या वाचून ते त्यांच्याकडे खूप लक्ष देत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.